नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गजानन गायकवाड. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की सोयाबीन आणि कापूस अनुदान तारीख ठरलेली आहे. या तारखेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कापूस व सोयाबीन अनुदानाचे हेक्टरी 5000 रुपये हे जमा केले जाणार आहेत. कोणती तारीख आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांसाठी नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट हे दिले जातात. तर शेतकरी बांधवांनो, कालच पार पडलेल्या ऑनलाईन बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिलेली आहे. कोणत्या तारखेपासून शेतकऱ्यांना हे अनुदान दिले जाणार आहे तर बघू शकता, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी श्री मुंडे बोलत होते की कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, त्याच्यानंतर माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी यांच्या सर्वांच्या सोबत ही ऑनलाईन बैठक झाली होती. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की यावेळी मुंडे म्हणाले की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहेत. याचमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1548.34 कोटी रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2642.34 कोटी रुपये असे एकूण 4194.68 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहेत. खरीप हंगाम 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती 30 ऑगस्ट रोजी शासनाने जाहीर केली होती. श्री धनंजय मुंडे यांनी 2023 सालाच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून येत्या 10 तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर बघू शकता, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास 4194.68 कोटी रुपये एवढं अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी व महा IT व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबरपासून म्हणजे येत्या 10 दिवसात तुम्हाला 10 सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.